नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात असा राहणार सोयाबीनचा बाजार भाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात असा राहणार सोयाबीनचा बाजार भाव. मग जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात कसा राहणार सोयाबीनचा बाजार भाव, हा तुमच्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात कसा राहणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव. या प्रश्नाचं अचूक उत्तर प्राप्त करण्यासाठी आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. जर आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर या ठिकाणी आपला होणार आहे शंभर टक्के फायदा. तर चला मित्रांनो, आता जाणून घेऊया की अखेर जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात कसे राहणार सोयाबीनचे बाजार भाव. सध्याच्या कंडिशनला सोयाबीनच्या बाजारभावाची स्थिती बघितली तर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा चार हजार पाचशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान दिसत आहे आणि देशांतर्गत बाजारात सोयाबीनची बाजारभाव पातळी मागच्या तीन ते चार आठवड्यापासून जिथल्या तिथंच आहे आणि देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा हा बाजारभाव येत्या पंधरा दिवसांपर्यंत सुद्धा वाढण्याची शक्यता दिसत नाही. याचा अर्थ आता सगळी आपली भिस्त जानेवारी महिन्यावरती अवलंबून आहे. काय जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव वाढणार? तर या प्रत्येक प्रश्नाचा आता घेऊया त्या ठिकाणी सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, जानेवारी महिन्याचा जर विचार केला तर जानेवारी महिन्याला दोन भागात आपल्याला डिव्हाइड करावं लागेल. यापैकी जो पहिला भाग असणार आहे तो एक ते पंधरा जानेवारीचा आणि दुसरा भाग असणार आहे तो सोळा ते एकतीस जानेवारीचा. याच्यामध्ये एक ते पंधरा जानेवारी पर्यंत देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येईल अशी शक्यता दिसत नाही.
पण एवढी मात्र गोष्ट खरी आहे की खालच्या स्तरावरून सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मात्र मिळू शकतो. या आधारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव एक ते पंधरा जानेवारी पर्यंत चार हजार सहाशे ते चार हजार आठशेच्या दरम्यान दिसणार आहेत. आणि खरी गोष्ट एक आहे की पंधरा जानेवारी नंतर ब्राझीलमध्ये वाढणारा बायोडिझेलचा वापर, देशामध्ये पंधरा तारखेनंतर कमी होणारी सोयाबीनची विक्री आणि खालच्या स्तरावरून मिळणारा सोयाबीनच्या बाजारभावाला आधार, या कारणांमुळे पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावात सुधारणा होण्याची शक्यता आहे. आणि या सुधारणेमध्ये सोयाबीनचा बाजारभाव चार हजार आठशे ते पाच हजारच्या दरम्यान राहू शकतो. म्हणजे ओव्हरऑल चित्र जर बघितलं तर एक ते एकतीस जानेवारी पर्यंत सोयाबीनचा बाजारभाव हा कुठेतरी चार हजार सहाशे ते पाच हजाराच्या दरम्यान दिसणार आहे. मग विक्रीचा साहजिक प्रश्न येणार, तर विक्री कधी कशी करायची मित्रांनो? तर चार हजार आठशे पाशी भावाला पंचवीस टक्के विका, पाच हजारापाशी आला पन्नास टक्के विका आणि त्यानंतर उरलेला पंचवीस टक्के आपल्या आर्थिक गरजेनुसार टप्प्याटप्प्यानं जर विकत गेला तर आपला होईल या ठिकाणी शंभर टक्के फायदा. तर मित्रांनो, भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. युट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करून घ्या आणि फेसबुकवर व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.